गिरगाव चौपाटीवर अनंत चतुर्थी गणेश विसर्जनाचे वृत्तांकन करत असताना रायगड जिल्ह्यातील साम टीव्हीचे पत्रकार विकास मिरगणे यांच्यावर मुंबई पोलीस दलातील एका पोलीस अधिकाऱ्याने मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वाहन चालक काही वस्तू आणायला गेला असताना पोलिसांनी पार्किंगच्या कारणावरून पत्रकार विकास मिरगणे आणि कॅमेरामन नितीन बोंढारे यांच्याशी वाद घातला. यावेळी विकास मिरगणे यांनी पोलिसांना सांगितले की ड्रायव्हर आला की लगेच गाडी हलवली जाईल. तरीही सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम आबाजी नाईक यांनी वाद घालत धावत येऊन गाडीत बसलेल्या विकास मिरगणे यांना जोरदार कानशिलात लगावली. या घटनेचा पत्रकार हल्ला कृती समिती, टीव्हीजे असोसिएशन, मराठी पत्रकार संघ व विधिमंडळ वार्ताहर संघ व रायगड प्रेस क्लब आणि कर्जत प्रेस क्लब, मुरुड तालुका पत्रकार संघ यांनी तीव्र निषेध केला आहे. शांताराम नाईक यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी संघटनांनी केली आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.